नमस्कार, मी Santosh Lahane. Santosh Lahane आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये महाराष्ट्रातील सर्व कृषी बांधवांचं आणि भगिनींचं मी स्वागत करतो. माझ्या ऑफिसर विजन या टेलिग्राम चॅनलवरती एक मेसेज टाकला होता, कृषीसेवक जाहिरात 2025. तो मेसेज महाराष्ट्रातील सर्व टेलिग्रामवरती जशास तसा सध्या स्प्रेड होत आहे आणि विद्यार्थ्यांचे कॉलवर कॉल, मेसेजवर मेसेज येत आहेत, सर हे खरं आहे का, जाहिरात कधी येऊ शकते, किती पदांची येऊ शकते? तर त्या मेसेजच्या पाठीमागचं सत्य काय आहे त्यासाठीच हा मी व्हिडिओ बनवत आहे. जर तुम्ही नवीन असाल तर ऑफिसर्स व्हिजन हे टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या आणि Santosh Lahane हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, कारण महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांना माहिती आहे की इथं एकदम खरी माहिती, इत्थंभूत माहिती आणि सगळ्यात अगोदर माहिती हे मिळत असते. तर असो, एका वरिष्ठ अधिकाऱ्याशी 2 दिवसापूर्वी माझं बोलणं झालं. कृषी विभागातीलच तो अधिकारी होता आणि ज्यावेळेस आम्ही चर्चा करत होतो त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं आलं की 1 जुलै रोजी पॅटर्नला मान्यता मिळू शकते, म्हणजेच आपल्या भाषेमध्ये आकृतीबंधाला. ज्यावेळेस आकृतीबंधाला मान्यता मिळत असते त्यानंतर त्यांना एक टाइम बॉन्ड दिलेला असतो की एवढ्या कालावधीमध्ये आकृतीबंध तयार करून तुम्ही त्याच्या म्हणजे मान्यतेसाठी तुम्ही वित्त विभागाकडे पाठवा. तर 1 जुलैला जर आकृतीबंधाला मान्यता मिळाली तर कमीत कमी 1 ते 2 महिन्यामध्ये आपला संपूर्ण आकृतीबंध तयार होऊन ऑगस्टपर्यंत तो वित्त विभागाकडे जाईल. आणि त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की 1,500 ते 2,000 पदांची वाढ ही होणार आहे, प्लस 500 पदं सध्या रिक्त आहेत, अशी एकूण 2,500 पदांची जाहिरात ही 100% सर येणार आहे. नंबर 2चा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा, म्हणजेच विद्यार्थ्यांना प्रश्न पडला की सर जाहिरात येणार तर कधीपर्यंत येणार आहे? तर मला त्यांना सांगायचं की त्यांनी असं सांगितलं डिसेंबर 2025च्या अगोदर, म्हणजेच MPSCकडे मला वाटत नाही ही जाहिरात जाईल, तर TCS घेईल किंवा IBPS घेईल, पण ही जाहिरात याच महिन्याच्या अखेरपर्यंत ही 100% येईल. कारण आपल्याला माहिती आहे की जर एकदा कंपनीसोबत करार झाला तर ती जाहिरात 2000 म्हणजे परीक्षा त्याची 2026 साली घेऊ द्या किंवा 27 साली घेऊ द्या, एकदा कंपनीसोबत करार झाला की ती कंपनीच ती परीक्षा पुढे कंडक्ट करत असते.
नंबर 3चा मुद्दा, त्यांनी असं सांगितलं की आम्हाला स्पष्ट आदेश आहेत, ऑगस्टपर्यंत हा आकृतीबंध तयार करून आमच्याकडे पाठवावा, अन्यथा ऑगस्ट नंतर आमचे पगार होणार नाहीत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे बरं का, जोपर्यंत हा आकृतीबंध तयार होत नाही त्यानंतर ऑगस्टच्या पुढचे पगार हे वित्त विभागाकडून पूर्णपणे थांबवण्यात येणार आहेत, हे त्यांनी मला सांगितलं. म्हणजेच त्याला काय म्हणता येईल किंवा जवळपास ही लिमिट त्यांना दिलेली आहे आणि याच कारणामुळे जाहिरात 100% येऊ शकते, हे आमच्या चर्चेदरम्यानचे मुद्दे आहेत. नंबर 2 आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, कृषी विद्यापीठ भरती संदर्भामध्ये मला सांगायला फार म्हणजे वाईट वाटतं आणि शोकांतिक आहे. मी असेल, मनीष मानकर सर असतील किंवा सध्या काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय धनंजय शिंदे साहेब असतील, हे आम्ही कृषी विद्यापीठ भरती संदर्भामध्ये प्रयत्न करतोय. तसंच माझी जी संघटना आहे कृषी पदवीधर युवा शक्ती संघटना, ही कृषी विद्यापीठ भरती संदर्भामध्ये प्रयत्न करत आहे. तर जेमतेम 20 ते 25 जणांची टीम ऑल महाराष्ट्रातून तयार होते. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की 1 जुलै रोजी आम्ही आंदोलन सुद्धा करायचं ठरवलेलं आहे. परंतु असं झालंय की गरज फक्त आम्हालाच आहे. मला सांगा, ही जाहिरात आली तर फक्त मनीष मानकर सर असतील किंवा मी असेल, फक्त माझ्यासाठी जाहिरात निघणार आहे का? तर नाही ना, ऑल महाराष्ट्रासाठी ती जाहिरात असेल. परंतु आपल्या विद्यार्थ्यांना ना रीडिंग सोडायची आहे ना आपली खुर्ची सोडायची आहे, फक्त घरी बसून त्यांना जाहिरात निघाली पाहिजे. सर, जाहिरात कधीपर्यंत येईल हेच प्रश्न सतत भेडसावत असतात. तर माझी तुम्हाला विनंती आहे दादांनो आणि ताईंनो, हे प्रामाणिक प्रयत्न, हे निस्वार्थ प्रयत्न हे तुमच्यासाठी आहेत. आम्ही कधी कुणाकडून रुपये मागत नाहीत किंवा बाकीच्या कधीच कोणत्या गोष्टीची अपेक्षा आम्हाला नसते, पण एक प्रामाणिक प्रयत्न आहे. या कृषी विभागाचं रूप कुठेतरी बदललं गेलं पाहिजे आणि कुठेतरी या माझ्या बांधवांसाठी चांगले दिवस आले पाहिजे. आता शेवटी घेणारा कसा घेणार आहे तो त्याच्या घेणाऱ्यावर आहे, कारण आम्ही फक्त सांगू शकतो, चांगल्या गोष्टी देऊ शकतो. शेवटी तुम्हाला त्यामध्ये जर स्वार्थच पाहायचा असेल तर ते म्हणजे तुमची मर्जी, परंतु एक कळकळीची विनंती आहे, 1 जुलै रोजी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे आपलं आंदोलन होत आहे आणि त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त संख्येने तिथं उपस्थित राहणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 30 जूनपासून पावसाळी अधिवेशन चालू होत आहे. एकीकडे आपलं आंदोलन असेल, एकीकडे अधिवेशन असेल, तर एक सरकारवर दबाव 100% पडणार आहे. आणि कृषी मंत्री, कृषी राज्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे की 3 महिन्यामध्ये आम्ही मागच्या अधिवेशनामध्ये आम्ही जागा भरू, पण अजूनही काही जागेंचं मेळ दिसत नाही. तेच पुरावे असतील किंवा त्यांचे जे स्टेटमेंट असतील ते आपण घेऊन मीडियापुढं ते दाखवणार आहोत. माझी पुन्हा एकदा विनंती आहे, मी असेल, मनीष मानकर सर असतील यांच्याकडून, की हे आंदोलन काँग्रेसच्या पुढाकाराने, संघटनेच्या पाठिंब्याने आणि आपल्या सगळ्यांच्या संख्याबळाने आपण 100% जिंकणार आहोत. आणि 2025 साली कृषी विद्यापीठ भरती असेल, कृषी सेवक भरती असेल किंवा जी आपली कृषी शिक्षक भरतीसाठी संपूर्ण महाराष्ट्रभर आपण वेड लावलं होतं त्यासाठी हे प्रयत्न करणार आहोत. तर आपण सगळे येताल ही अपेक्षा. चॅनलवर जर नवीन असताल तर Santosh Lahane हे आपलं यूट्यूब चॅनल तुम्ही जॉईन करून घ्या. धन्यवाद.